स्वागत आहे आपलं भोईज किचनमध्ये. मी अनिता आज आपल्या भोईज किचनमध्ये बनवणार आहे दोडक्याची रसरशीत लाल चटणीची भाजी. त्यासाठी हे बघा, अर्धी वाटी मी मठाची डाळ अर्धा तास भिजत घातलेली आहे. एक छोटासा कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 1.5 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, कोथिंबीर चिरलेली आहे, 1 चमचा जिरं, 1 चमचा धनेपूड आणि लसूण बारीक कुटून घेतलेलं आहे. आता मी दोडक्याचे वरचे जे साल आहे ते काढून दोडका कापून घेते. हे बघा, असे सालं काढून घेते मी वरचे. या सालाची सुद्धा मस्त छानपैकी अशी चटणी बनवता येते. आता हे दोडके मी कापून घेते बारीक. हे बघा, दोडकी सगळी कापून झालेली आहे. कुकरमध्ये टाकून घेते मटाची डाळ. अर्धा तास आधी भिजत घातलेली होती आणि ही दोडकी त्यामध्ये टाकून घेते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, अर्धा ग्लास पाणी ॲड करते आणि कुकरवर ठेवून देते. आता एक शिटी काढून घेते मस्त छान. गॅस बंद करते मी. 5 मिनटं झाकण तसंच ठेवते आता, म्हणजे वाफेवर राहिलेले दोडके आपले शिजून जातील व्यवस्थित. 5 मिनिट झाले, 5 मिनिटांनी हे बघा, दोडके मस्त शिजलेले आहेत, मस्त मऊसूद शिजलेले दोडके. आता थोडेसे बाजूला वाटीमध्ये काढून घेते, म्हणजे माझ्या लहान मुलाला मला भाजी बनवता येईल. ती भाजी पण मी तुम्हाला दाखवते कशी बनवते म्हणून. कुकर ठेवते बाजूला, आता कढई ठेवून घेते. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे. तेल तापलं आहे, त्यामध्ये मी आता कांदा परतून घेते. कांदा चांगला परतून द्यायचा आहे, थोडासा लालसर होऊ द्यायचा कांदा मस्त छान. हे बघा, कांदा लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हे जे कुटून घेतले होते मसाले ते ॲड करून घेते आणि त्यात टोमॅटो टाकून देते. टोमॅटोमध्ये पाणी असतं, पूर्ण मऊ होईपर्यंत टोमॅटो मस्त भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे.
हे बघा, टोमॅटो मस्त मऊ झाले आता. त्यामध्ये लाल चटणी आणि कापलेली कोथिंबीर टाकून घेते. चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त लाल तिखट टाकून घ्या. मी 1.5 चमचा वापरलेला आहे. चटणी मस्त फ्राय झाली आता. तर त्यामध्ये मी हे वाफवलेले सगळे दोडके टाकून घेते. हे बघा, अगदी 15 मिनिटामध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. आता याला मी थोडंसं पाणी ॲडजस्ट करते. कुकरमध्येच थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी, तेच थोडं टाकून घेते, म्हणजे त्यात राहिलेले सगळे दोडके आणि डाळ मध्ये चाललं जाईल. हे बघा, मस्त तरीदार अशी भाजी झालेली आहे. आता या ठिकाणी मीठ कमी जास्त तुम्ही टेस्ट करून बघा. थोडंसं मीठ ॲड करते मी, मीठ कमी थोडं. हे बघा, अगदी थोडंसं मीठ ॲड करते. ऑलरेडी मी 1 चमचा मीठ टाकलेलं होतं दोडके शिजवताना. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. आणि यावर असं झाकण ठेवून मस्त 5 ते 7 मिनिट उकळी येऊ द्या मीडियम गॅसवर. 7 मिनिटं झाले, आता गॅस बंद करते मी. हे बघा, आपली भाजी मस्त आता सुंदर अशी तयार झालेली आहे, छान अशी तरी आलेली आहे. मस्त हा दोडक्याचा रसा बाजरीची भाकर किंवा पोळीबरोबर खूप छान लागतो. दुपारच्या वेळी जेवणासाठी खूप मस्त आहे रेसिपी, नक्कीच बनवून बघा. छान अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. चला या मग जेवायला. अशी ही दोडक्याची भाजी नक्की बनवून बघा, ट्राय करून बघा. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.